शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माननीय क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, सर्व महामानवांना अभिवादन करतो. आज जिल्हा परिषद शिक्षण विभाग अंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा गौरव पुरस्कार प्रदान समारंभाला या ठिकाणी उपस्थित बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड, शिक्षा आमदार महालेताई, जिल्हा परिषदेचे नव्यानेच रुजू झालेले सीओ विशालजी नरवाडे, शिक्षणाधिकारी ढग मॅडम, आकाश साहेब, खरात साहेब, भटकर साहेब, जिल्ह्यातून या ठिकाणी बहुसंख्य आलेले सर्व शिक्षक बंधूंनो आणि भगिनींनो, माझी शाळा सुंदर शाळा हे शासनाच्या वतीनं नेमकीच राबवल्या गेली आणि यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील माझ्या माहितीनुसार दोन शाळांना या ठिकाणी एक जिल्हा परिषद अंतर्गत येणारी शाळा आहे, ती भोकरची शाळा आणि एक प्राय खाजगीमधून येणारी दुसऱ्या नंबर कोलवड, अशा दोन शाळांचं यामध्ये निवड झालेली आहे आणि त्यांना या ठिकाणी राज्यातून त्यांची निवड झालेली आहे. सर्वप्रथम त्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो की मागील वर्षभरापासून जेव्हा अमरावती पदवीधर मतदारसंघामध्ये आमदार म्हणून निवडून आल्यानंतर खऱ्या अर्थानं कामाची जी सुरुवात आहे ती शिक्षण विभागा शिक्षण विभागापासून आपण या ठिकाणी केली आहे. की मागच्या वर्षभराच्या कारकिर्दीमध्ये शिक्षण विभागामध्ये आणि या ठिकाणी होते. आज जिल्ह्यामध्ये आपण शिक्षण क्षेत्राचा विचार केला तर जिल्हा परिषद अंतर्गत ज्या शाळा आहेत किंवा खाजगी प्रायव्हेट मॅनेजमेंटच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या शाळा आहेत, प्रत्येक शाळेमध्ये काम करणारा आमचा जो कर्मचारी आहे हा एक त्याच्या मनामध्ये तळमळ असते आणि प्रत्येक जण आपल्या ही शाळा कशा पद्धतीनं चांगला होईल, आपल्या शाळेमध्ये स्ट्रेंथ कशा पद्धतीनं मेंटेन ठेवता येईल याचा प्रामुख्यानं आपण सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आज आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये हळूहळू विद्यार्थी संख्या ही कमी होते.
आता याचं कारण काय हे आपल्याला खऱ्या अर्थानं शोधावं लागेल की ग्रामीण भागामध्ये आपली जी स्ट्रेंथ कमी होते आहे आणि ती मेंटेन करायसाठी आमचा जो शिक्षक वर्ग हा नेहमी प्रयत्न करत असताना आम्हाला दिसत असतो. कारण याच्या मागचं कारण आपल्याला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे की जर आमची संख्या कमी झाली तर त्याचा परिणाम हा शिक्षकांवर होत असतो, तिथल्या संच मान्यतेवर त्याचा परिणाम होत असतो. या बाबतीमध्ये विशालजी खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आपल्या जिल्हा परिषद अंतर्गत ज्या प्राथमिक शाळा येतात या अजून चांगल्या पद्धतीनं डेव्हलप कशा होतील यासाठी खऱ्या अर्थानं एका हाऊसमध्ये सुद्धा मी माझं मत मांडलं होतं. मला प्रामुख्यानं असं वाटतं की आपण जिल्हा परिषद अंतर्गत जेवढ्या शाळा आहेत त्या शाळेची जर आज परिस्थिती आणि निरीक्षण केलं तर त्या ठिकाणी मॅक्सिमम मराठी माध्यमातून आज शिक्षण या ठिकाणी सुरू आहे. आपण काही जिल्ह्यांमध्ये बघितलं तर आज जिल्हा परिषद अंतर्गत सुद्धा सेमी इंग्लिश आणि इंग्लिश मीडियम सुद्धा शाळा या सुरू झालेल्या आहेत. तसाही प्रयोग आपण जिल्ह्या या बुलढाणा जिल्ह्यामध्ये करावा. कारण आज आपल्याला कल्पना आहे की अनेक पालकांना असं वाटतं की माझा मुलगा कुठेतरी इंग्लिश मीडियम मध्ये शिकला पाहिजे, म्हणून तो प्रयत्न करतो की आपल्या मुलाला कुठेतरी शहरामध्ये नेऊन दुसऱ्या शाळांमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतो. आणि जर ग्रामीण भागामध्येच आपण ही जर सुविधा सुरू जर केली तर निश्चित ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांची जी स्ट्रेंथ आहे ती त्या ठिकाणी मेंटेन या ठिकाणी होईल असं मला या ठिकाणी वाटतं. दुसरा विषय म्हणजे ज्या काही मूलभूत सुविधा या जिल्हा परिषद शाळेमध्ये असल्या पाहिजे त्याबद्दल मी आता आल्या आल्या आपणाशी चर्चा करत होतो. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये माझ्या माहितीनुसार आपण आपल्या राखीव निधीतून वर्षाला काहीतरी पाच हजार रुपये प्रत्येक शाळेला या ठिकाणी देतो. जर आपण बारकाईने विचार केला तर आज पाचशे रुपये इलेक्ट्रिक बिल दर महिन्याचं प्रत्येक शाळेला या ठिकाणी ॲव्हरेज येते. सहा हजार रुपये तर त्यांना त्या ठिकाणी वर्षाचं इलेक्ट्रिक बिलच भरावं लागतं. आपल्याला कल्पना आहे की आज प्रत्येक शाळेमध्ये शिक्षकांची संख्या कमी आहे, शिक्षकच नाही आहे, त्यामुळे तिथं चतुर्थ कर्मचारी म्हणजे प्यूनची पण त्या ठिकाणी आज भरती नाही. त्यामुळे शाळा चांगल्या पद्धतीनं स्वच्छता राहिली पाहिजे, मुला मुलींना शौचालयासाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी साफसफाई राहावी यासाठी जो काही खर्च करावा लागतो त्याची कसरत या मुख्याध्यापकालाच त्या ठिकाणी करावी लागते. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एक आग्रहाची विनंती करेल की आपण आमच्या बुलढाणा जिल्ह्याचे आहात आणि आपली नाळ ही ग्रामीण भागात ग्रामीण भागाला जोडल्या गेलेली आहे, त्यामुळे ग्रामीण भागाची परिस्थिती ही आपल्याला.
फार चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. म्हणून यामध्ये जर आपण काही वाढ करून दिली आणि त्यांना जर अजून निधी उपलब्ध करून दिला तर ऍटलिस्ट जो मेंटेनन्स असतो शाळेचा, तो मेंटेनन्स करायला चांगल्या पद्धतीने आमच्या शिक्षक बंधूंना त्या ठिकाणी मदत होईल. म्हणजे इलेक्ट्रिक बिल, साफसफाई आणि बाकीच्या ज्या सुविधा आहेत छोट्या मोठ्या, त्या करायला आम्हाला या ठिकाणी चांगली मदत होईल असं मला या ठिकाणी वाटतं. जे प्रश्न होते त्यामध्ये प्रामुख्याने चट्टोपाध्याय असेल, वरिष्ठ वेतन श्रेणी असेल आणि पदोन्नतीचे प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न वारंवार आपण त्या ठिकाणी मिटिंग घेऊन या ठिकाणी मान्य केलेले आहे आणि जवळपास नव्वद टक्के शिक्षकांच्या या ज्या सगळ्या मागण्या होत्या त्या आपण पूर्णत्वास या ठिकाणी.